सर्वप्रथम आख्या विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती shivaji maharaj, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व तसेच बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, त्यांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला सर्वप्रथम अभिवादन करतो. आज हदगाव हिमायतनगर विधानसभा होऊ घातलेल्या प्रचारार्थी मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले Maharashtra Swarajya पक्षाचे प्रमुख छत्रपती shivaji maharaj 13वे वंशज, माझे सर्वसर्वा युवराज Chhatrapati Sambhajiraje, त्याचबरोबर विचारमंचावर असलेले ऑल इंडिया पॅन्थरचे संस्थापक व परिवर्तन महाशक्तीचे स्टार प्रचारक दीपकजी केदार साहेब, Swarajya पक्षाचे स्टार प्रचारक आमचे सहकारी मित्र प्राध्यापक डॉक्टर महादेवजी तळेकर आणि आपल्या बाजूलाच कळमनुरीचे Maharashtra Swarajya पक्षाचे उमेदवार माझे सहकारी शिवाजी सवणकर साहेब व विचार मंचावर असलेले सर्व मान्यवर पदाधिकारी व Swarajya पक्षाचे सर्व मावळे आणि समोर बसलेल्या सर्व मतदार माता भगिनी बांधव यांना मी मानाचा सस्ने जय जिजाऊ जय भीम. आज Swarajya पक्षाचा उमेदवार म्हणून बोलत असताना बरंच काही बोलायचं आहे, परंतु मी आणखीन दुःखातूनच बाहेर निघालो नसल्यामुळं जास्त टीका किंवा राजकीय भाषण करणार नाही, कारण का दीपक भाऊ केदार यांनी सविस्तर जे मला बोलायचं होतं ते त्यांनी एकदम सविस्तर मांडणी केली आणि त्यांच्या शैलीत केली, त्यामुळं पण उमेदवार म्हणून देखील बोललं पाहिजे, नाही तर उमेदवाराला बोलता येते की नाही काही वाटेल. पण सांगतात पर की राजांना देखील माहिती आहे की या शेतकऱ्यांच्या ज्या दिवशी मी मोर्चा काढला त्या दिवशी माझ्या वडिलांचं निधन झालं, त्या दिवसापासून मी आणखीन दुःखात आहे. तरी पण मी मागच्या 20 वर्षापासून समाजाचं काम करतो आणि मागच्या 15 वर्षापासून आदरणीय छत्रपती संभाजीराजांच्या छत्रछायेखाली मी काम करतो, परंतु 20 वर्षात जे त्रास झाला नाही राजे, ते या 15 दिवसात त्रास व्हायला सुरू झाला आहे. मागच्या 20 वर्षामध्ये चांगले चांगल्याला पळो सोळ केलं आणि आता देखील 20 तारखेला चांगल्या चांगल्याला आपल्याला हद्दपार करायचं. सांगायचा एवढाच विषय आहे की जे आपण आज 1 वाजता लँडिंग होणार होतात हेलिकॉप्टरनं, ते आज 1:30 वाजता परमिशन भेटली. याचा अर्थ रनिंग आमदार आणि सत्तेत असलेल्या उमेदवाराची किती दडपशाही आहे, किती हुकुमशाही आहे, हे तुम्हाला सांगायचं मला या ठिकाणी आवर्जून वाटते. कारण का आपण 1 वाजता जर आला असता, आपण आला टाइमला, परंतु 1 वाजता आणखीन यांच्या पायाखालची वाळू सरकली असती. ते MSCBचे मगरूर अधिकारी व इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक हेलिकॉप्टर उतरू नये आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून देवसरकरचं नाव होईल आणि देवसरकर निवडून तर येणार आहे, परंतु भरघोस मताने येईल, म्हणून MSCBच्या अधिकाऱ्याला फोन स्विच ऑफ करण्याचं सांगायचं काम शिंदे गटाच्या उमेदवारांनी आणि सध्याच्या आमदारांनी केलेलं आहे. आम्ही अधिकाराचा देखील योग्य वेळी योग्य समाचार घेऊ, परंतु सांगत तात्पर्य एवढाच आहे, जे 20 वर्षात आम्ही चांगल्या चांगल्या सरळ केलं, पण काही लोक आता आम्हाला सरळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. मी दुःखात आहो, परंतु माझ्या कार्यकर्त्याला देखील फोडण्याचं काम काही सत्ताधारी आणि सत्तेतील उमेदवार करत आहेत, परंतु Swarajya पक्षाचे आणि शिवाजी महाराजांना मानणारे, संभाजीराव प्रेम करणारे एकही कार्यकर्ता फुटला नाही. परंतु परिवर्तन महाशक्तीतील काही पैशापोटी लाचार कार्यकर्ते चार पैशासाठी फुटून त्यांनी माझ्या विरोधात फॉर्म भरले, माझ्या विरोधात दुसऱ्या पक्षाला पाठिंबा दिला काही लोकांनी. पण या ठिकाणी खऱ्या अर्थानं Maharashtra Swarajya पक्ष व दीपक भाऊ केदार यांचा पक्ष आणि जे घटक पक्ष आहेत त्याचा आम्ही देखील सन्मानच करणार आहोत, कारण का राज्याच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही. त्यामुळं आज जे लढाई आहे ते खऱ्या अर्थानं मित्रांनो घराणेशाही विरुद्ध लोकशाही आहे, धनशक्ती विरुद्ध शेतकरी पुत्र आहे. मित्रांनो, मागच्या 20 वर्षापासून हदगाव हिमायतनगर मधील प्रत्येक बांधवांचं काम मी एक छोटा भाऊ एक मोठा भाऊ केला आहे. जेव्हा जेव्हा अन्याय होते प्रत्येक समाजावर त्या त्या ठिकाणी मी छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून ते सोडवण्याचं काम केलं आहे. मित्रांनो, आज आपला हदगाव हिमायतनगर मतदारसंघ बघितला आपण तर बाजूच्या मतदारसंघापेक्षा किंवा बाकी जिल्ह्याच्या मतदारसंघापेक्षा 25 वर्षे माग आहे मित्रांनो. याचं कारण काय तर आपण काय केलं, आपण मतदार बांधव किंवा हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील सर्व मतदार बांधव भोरे बाबळे आहेत, लोकांच्या बोलण्यावर वाळतात किंवा हात टाकला की भाळतात, तंबाखू दे म्हणले की भाळतात, परंतु खऱ्या अर्थानं आपला मतदारसंघ मागं करण्याचं काम आपण स्वतः केलं. कारण काय, याचा बाप आमदार, नंतर महाजिल्हा परिषद अध्यक्ष याला दोनदा दोनदा निवडून दिलं, तरीही आपल्या तालुक्यामध्ये आज एकही LLB college नाही, डेंटल कॉलेज नाही. आता आमचे तळेकर साहेब म्हणले त्याला पंढरपूर माहीत झालं की हिमायतनगरला बस स्टँड देखील नाही. आज सांगतो तुम्हाला, आजच्या घडीला हदगाव हिमायतनगर मतदारसंघ हा 25 वर्षे मागं आहे. खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्याला कॉलेजची गरज आहे. आता आज आपल्या मतदारसंघातील युवक प्रत्येक गावामध्ये 100 ते 150 युवक रोजगार नाही म्हणून बेरोजगार बसलेला आहे. शिकला पण हाताला काम नाही, कारण का आपल्या मतदारसंघामध्ये MIDC नाहीये. जर 2 तालुक्यात MIDC राहिले असते तर हजारो युवक त्या ठिकाणी नोकरी लागले असते, त्याला काम लागले असते. पण या हरामखोर नेत्यांना ते होऊ द्यायचं नाही, कारण तुम्ही जर नोकरीला लागलात तर याचे जोडे कोण उचलणार, यांचे पाया कोण पडणार. परंतु खऱ्या अर्थानं परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून तुम्ही मतदान रूपी मला आशीर्वाद द्या. या 5 वर्षात या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. आज काही काही गावातील, मोठ्या मोठ्या गावातील काही नेत्यांना दोन्ही उमेदवारांनी पैसे देऊन पॅक केलं आणि पैशाच्या माध्यमातून ते सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता करतात. त्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये याचे 2-2 4-4 वळू सोडलेले आहेत.
कोणाची पोलीस केस असली की जवळ बोलवायचं, तोड्या पाणी करायच्या, त्याच्या विरोधात जाणार नाहीत. त्याला एवढी भीती राहते त्या पुढाऱ्याची की याच्या विरोधात गेलो किंवा याच्या समोर जर याच्या संग फिरलं ती उद्या आपली काडी करते आणि मधात टाकते. अशी याने भीती पैशाच्या जीवावर निर्माण केली. असे बोके प्रत्येक गावामध्ये आहेत, परंतु खऱ्या अर्थाने राजे तुम्हाला सांगण्यास मला अभिमान वाटते, मागच्या 5 तारखेला प्रचारात नारळ फुटलं, प्रत्येक गावामध्ये मतदार बांधव भगिनी आम्हाला असा उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, गावागावात आमचे स्वागत होतात, यायला गावागावातून हाकलून देतात. अलीकडल्या काळात तर यांनी मागच्या काळामध्ये ज्यावेळेस शिवसेना स्थापन झाली, प्रबोधन केशव ठाकरे यांनी एक विचार दिला होता की बाबा या विचाराने जर तू केलास तर सर्व लोकांचे कामं होतील, परंतु अलीकडल्या काळामध्ये त्याच विचाराला यांनी घाण करण्याचं काम आणि त्यांचेच नेते त्यांचेच कार्यकर्ते आज डीएनएवर बोलतात. हे शिवशाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे. या Maharashtra मध्ये त्या भारतामध्ये सर्वांचं रक्त हे लाल आहे. आणि त्यावेळेस 400 वर्षाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील 12 बलुतेदारांना सोबत घेऊन Swarajya निर्माण केलं होतं. त्याच पावलावरती त्याच विचारांनी आणि त्यांचेच रक्ताचे वारस, रक्ताचे तर आहेतच, परंतु त्याच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे वारस छत्रपती संभाजीराजेंनी स्वराज्याची मोटर उरवली. ठीक आहे, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांनी 100% काम चांगले केले, आता देखील आमचे संभाजी महाराज करणार आहात, परंतु त्याच पावलावरती पाऊल ठेवून Swarajya स्थापन केलं आहे. मित्रांनो, आज हे दोन जातीमध्ये टेट निर्माण करतायत, Maratha दलित लावायचं काम करतायत, Maratha वंजारा लावतं काम करतायत, Maratha ओबीसी लावायचं काम करतायत. आज हदगाव तालुक्यातील काही नेते इतके दिवस काँग्रेसवासी होते, इतके दिवस सेक्युलर होते, पण आज अचानक त्यांचा डीएनए ओबीसी कसा झाला? ओबीसी Maratha वाद लावून मताचा जोगवा मागणारे हे नालायक लोक यांना दूर ठेवण्यासाठी स्वराज्याची स्थापना झाली. मित्रांनो, आज छाती ठोकून सांगतो, या ठिकाणी बसलेले व Maharashtra तील सर्व जनतेचा मतदार बांधवाचा रक्त हे लाल आहे. हे जातीवादी आपण पडू नये, कारण का प्रत्येकाला आरक्षणाचा विषय आहे. प्रत्येकाला आरक्षण ज्या पद्धतीने ज्याची जेवढी संख्या त्या पद्धतीने मिळालं पाहिजे. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, राजर्षी शाहू महाराजांनी दिलं, परंतु आम्ही छाती ठोकपणे सांगतो की आम्हाला कोणाचं हिसकावायचं नाही आणि आम्हाला कोणाला विरोध करायचा नाही. आम्ही कोणाच्या आरक्षणाच्या विरोधात कधी आंदोलन केलं नाही किंवा कोणाला देऊ नका म्हणून नाही. काही नेते, काही बांडगुळं ज्याची लायकी नाही टीआरपी वाढवण्यासाठी छत्रपतीवर बोलतात, मनोज पाटील जरांगेवर बोलतात, पण हे माधव देवसरकर सांगते मतासाठी नाही, पण सांगतो की मागच्या 20 वर्षापासून बहुजन समाजातील प्रत्येक घटकासाठी काम करतो, प्रामुख्याने शेतकऱ्यासाठी करतो. शेतकऱ्याला हे जात नसते, शेतकरी म्हणजे शेतकरी वर्ग असते. हे माधव देवसरकर कधीच जातीवादी किंवा कोणत्याही धर्माचा न पाहता प्रत्येकाचं काम केलेलं आहे. त्याच अनुषंगाने जे सध्याचं मनोज पाटील जरांगे यांचं आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनाला छत्रपती संभाजीराजेंच्या माध्यमातून त्यांच्यावर जे लाठीचार्ज झालता त्याच्या पहिल्या दिवसापासून आम्ही त्यांच्या सोबत आहोत. आणि या Maharashtra तला एकमेव बहादूर आहोत की 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिले की जे आपल्या मागण्या आहेत हे मागण्या मान्य करून घेण्यासाठी सभागृहामध्ये आवाज उचलेल. अनेक बांडगुळे गेलेत इथं उमेदवार देऊ नका म्हणून. आपल्या मतदारसंघातले तर गाड्या पाठवल्या की इथं उमेदवार देऊ नका, कारण त्यावेळेस ज्यावेळेस ज्यावेळेस लाठीचार्ज झाला होता त्यावेळेस कुठे शपथा घालून बसला होता, हा देखील समाजाने त्याला प्रश्न विचारला पाहिजे. आज सांगतो, आज शेतकऱ्यांचं प्रामुख्यानं पीक आहे आमच्या भागातलं सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर ऊस आहे काही भागात. आज खऱ्या अर्थानं सोयाबीनला भाव दीपक भाऊ म्हणल्याप्रमाणे 39 रुपये, 49 रुपये काढला, पण 3300-3500 रुपये देतात. आज शेतकऱ्याचं पीक ते विकत नाही, विकलं तर व्यापारी पळून जातात. व्यापारी पळून जाणारे कोण असतात? याच आमदाराचे, याच उमेदवाराचे असतात. आज खऱ्या अर्थाने तुम्हाला एक आव्हान करायचं की किंवा एक सांगायचं, जे 3 ऑगस्टला आणि 2 ऑगस्टला महापूर आलता, अतिवृष्टी झालती, त्यावेळेस जे ठेकेदार म्हणतायत स्वतःला, जे स्वतःला आमदार म्हणतायत, जे भाग्यदाता म्हणतायत, यांनी किती दौरे केले आणि कोणाकोणाला मदत दिली. मी सांगतो छाती ठोकपणे छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून नांदेड हदगाव हिमायतनगर तालुक्यातील काही गावाला अन्नदान किटा वाटप केल्यात, काही गावाची ज्या गावातील ढोरं गुरं वाहून गेलते त्यांना देखील मदत देण्याचं काम छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून आम्ही केलंय. त्यावेळेस हे कोणी कुठे जाऊन बसले होते? आज Swarajya पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला त्रास द्यायचं काम करतायत, परंतु आम्ही पण शिवरायांचे व संभाजीराजांचे कार्यकर्ते आहोत, यांना भीक घालणार नाही. तुम्हाला एवढं एक विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला मला भरघोस मताने विजय करा, कारण का आपण ताव्यावर जर पोळी ठेवली तर तिला बदलावं लागते, नाहीतर करपते. त्यामुळे घराणेशाहीला किंवा यायला बदलण्यासाठी एक वेळेस संधी द्या, त्या संधीचं सोनं 100% करेल. कारण का हे लढाई वैयक्तिक मजी नसून या ठिकाणी बसल्या सर्व माता भगिनींची, युवकांची, ज्येष्ठांची आहे. कारण का आज हे कोणत्या भाषेत बोलतात, कसे वागतायत, आज आपल्याला आज हदगाव हिमायतनगर तालुक्याची अवस्था काय करून ठेवली. त्यामुळे हे लढाई तुमची आहे, घराणेशाही विरुद्ध लोकशाही आणि ठेकेदार विरुद्ध आणि पैसा विरुद्ध धनशक्ती विरुद्ध हे शेतकरी पुत्र उभा आहे. तुमचं लेकरू म्हणून एक वेळेस मला पदरात घ्या आणि 5 वर्ष नाही तर जीवनभर तुमचा गडी म्हणून काम करेल. एक लास्ट सांगतो, रावणा गेलं माझा छोटा बंधू दीप आपला सदांना बोलताना माझ्या देखील डोळ्यात पाहू लागलं. राजे अक्षरशः मला 15 वर्षात आपण एकच वेळेस शिवा दिल्यात, ते बी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्यावेळेस देखील या ठिकाणी लाईटिंगचा प्रॉब्लेम यांनी जाणीवपूर्वक केला. आणि तुम्ही माझे वडील गेल्यानंतर घरी भेटायला आला त्या दिवशी मला 15 वर्षात रागावलात आपण बेकू भास्का वडिलांचं डेड बॉडी दवाखान्यात ठेवून मी या शेतकऱ्यांसाठी नांदेडला मोर्चा काढला. त्या अगोदर बैलगाडी काढला होता, म्हणून ज्यावेळेस माझ्या वडिलाचं निधन झालं त्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फुलं वाहत होतो. त्यावेळेस मला फोन आला की वडील गेलेत, तरी वडिलाला हॉस्पिटलात ठेवून शेतकऱ्यांसाठी मोर्चा काढला. ते महाराजांना कळाल्यानंतर महाराजांनी सीएम असतील, डीसीएम असतील त्याच्यावर प्रेशर टाकलं आणि या हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील 4.5 लाख हेक्टर शेतकऱ्यांचे पंचनामे झाले आणि त्यांच्या खात्यावर पैसे पडणार होते, परंतु हे मधातच आमच्या लाडक्या बहिणीचं आलंय, लाडक्या बहिणीला पैसे भेटलेत याचा आम्हाला आनंद आहे. परंतु जे माझ्या बांधव जे आम्ही मोर्चा काढला त्या दिवशी माझे वडील गेले दुपारी, आम्ही डिक्लेअर केलं संध्याकाळी त्या वडिलाच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी राजेंनी एवढे प्रयत्न करून 4.5 लाख हेक्टर शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे पडत होते, परंतु तिजोरी पुरी खाली केली म्हणून पैसे पडले नाही. परंतु एक शाश्वत देतो, तुम्ही 20 तारखेला मतदान देणारच, मला विजय करणारच, परंतु आमदार हो की न हो, त्या 4.5 लाख लोकांच्या खात्यात पैसे पडत नाहीत तोपर्यंत हे माधव देवसरकर माझ्या वडिलाला खरी श्रद्धांजली वाहणार नाही आणि मी महाराजांचा कार्यकर्ता म्हणून देखील सांगणार नाही. एवढं बोलतो. पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला 6 नंबरच्या बटनवर पेनीचं नीप सप्तकिरणासह या निशाणीवर मला मतदान देऊन एक वेळेस तुमचं पोरग, तुमचं सालगडी म्हणून एक वेळेस मला संधी द्या. या हदगाव हिमायतनगरचा चेहरा मला बदलल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय भीम.